नमस्कार भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, घरात आणा एक जायफळ आणि दररोज 10 मिनिटं बोला स्वामींचा हा मंत्र. 11व्या दिवशी तुम्हाला चमत्कार दिसेल. पैसा आपोआप तुमच्या घराकडे खेचला जाईल. घरातील कटकटी बाधा दूर होऊन, घरावरील नकारात्मक शक्ती दूर होऊन तुमच्या घरात लक्ष्मीचं वास्तव्य येईल आणि घरातील आजारपण दूर होईल. भक्तांनो, दररोज तुम्ही हा स्वामींचा मंत्र बोलायचा आहे आणि स्वामींची अशी पूजा करायची आहे. भक्तांनो, आपल्याला काय करायचं आहे, स्वामींची पूजा नेमकी कशी करायची आणि अजून वेगळ्या पद्धतीने कशी करावी, हे करायचं का ते करायचं, हा आपल्याला प्रश्न पडलेला असतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि Marathi All Update या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील घंटीचं बटन नक्की दाबा. भक्तांनो, आपण सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायला पाहिजे. दररोज ब्रह्ममुहूर्तावर उठायला पाहिजे. इतर विधी आटपून आपल्याला अंघोळ वगैरे करून स्वामींच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर बसून आपल्याला त्यांची अभिषेक घालून पूजा करायची आहे. अष्टगंध लावून आपण मूर्ती फोटो पूजनानंतर फूल अर्पण करून दिवा अगरबत्ती लावून आपल्याला स्वामींना नैवेद्य दाखवायचा आहे. मग तो साखरेचा असला तरी चालेल, दुसरा कुठला असला तरी चालेल, बेसनाचे लाडू किंवा पिवळी मिठाई कोणताही असू द्या तो चालेल. स्वामींना बेसन लाडू खूप आवडतात, हे असतील तर अतिउत्तम. भक्तांनो, नंतर आपल्याला स्वामी चरित्र सारामृत याचे 3 अध्याय वाचायचे आहेत व नंतर स्वामी महाराजांचा आपला तारक मंत्र बोलायचा आहे. तारक मंत्र बोलल्यानंतर विभूती कपाळाला लावल्यानंतर आपल्याला हा एक मंत्र बोलायचा आहे. तुम्ही दररोज 10 मिनिटं बोलू शकता किंवा 1 माळ 11 माळी या मंत्राचा मंत्र जाप करू शकता. मंत्र आहे ओम वसुधराय स्वाहा, ओम वसुधराय स्वाहा, ओम वसुधराय स्वाहा. अतिशय साधा आणि सोपा मंत्र आहे ओम वसुधराय स्वाहा. या मंत्राच्या जपाने 11 माळी किंवा आपल्याला जमेल तसं केल्यानंतर आपल्याला या मंत्राचा खूप मोठ्या प्रचंड प्रमाणात आपल्याला फायदा दिसून येतो. स्वामी समर्थ महाराजांची कृपादृष्टी आणि भगवान विष्णूंची कृपादृष्टी आपल्यावर राहते व आपल्या सर्व अडीअडचणी दूर होतात. यासोबतच आपल्याला एक जायफळ आणायचा मी सांगितलं होतं, ते जायफळ काय करायचं आहे तर आपल्याला हे जायफळ आपल्या देवघरामध्ये एक रात्र ठेवायचं आहे. त्याची पण विधिवत पूजा करायची आहे. आणि ते जायफळ पूजा करत असताना आपल्याला त्यावरती हळदी कुंकू टाकत असताना आणखी एक मंत्र बोलायचा आहे, तो म्हणजे ओम श्रीम क्लीम हिलीम महालक्ष्मी नमः, ओम श्रीम क्लीम हिलीम महालक्ष्मी नमः, ओम श्रीम क्लीम हिलीम महालक्ष्मी नमः. या मंत्राचा मंत्रजाप करत आपल्याला 3 वेळा हळदी कुंकू टाकून 3 वेळा मंत्र बोलून आपल्याला हे जायफळ लाल कपड्यामध्ये बांधून आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे आणि आपल्याला स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण करायचं आहे. संपूर्ण मन लावून संपूर्ण श्रद्धापूर्वक जर तुम्ही हे सर्व उपाय केले तर 11 दिवसामध्येच तुम्हाला याचा चमत्कार दिसेल. नंतर तुम्हाला दुसरा कुठला मंत्र बोलण्याची गरज पडणार नाही. यामुळे आपलं मन लावून सकाळी जमेल तसं आपल्याला, संध्याकाळी जमेल तसं आपल्याला हा मंत्र जाप करायचा आहे. ओम वसुधाराय स्वाहा अतिशय साधा आणि सोपा मंत्र आहे. तर भक्तांनो, हे करून पहा, तुम्हाला नक्कीच याचा चमत्कार दिसेल. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.